लाइफलाइन क्लिनिकल लॅबोरेटरी अत्याधुनिक मशनरीयुक्त कम्प्युटराइज व मान्यता प्राप्त लॅबोरेटरी व सर्व प्रकार केंद्र आमचा पत्ता गोकुळ नगरी रोड डॉक्टर शेजारी तालुका कोपरगाव संपर्क क्रमांक ऐंशी शून्य सात ऐंशी शहात्तर अठ्ठावन्न व ब्याऐंशी पंच्याहत्तर अडोतीस शहाऐंशी अठ्ठेचाळीस कोपरगाव शहरानजीक असलेल्या मनाई येथील नगरपालिकेच्या कचरा डेपो स्लॉटर हाऊसच्या भिंतीच्या आडोशाला मोठ्या प्रमाणात कुजलेल्या अवस्थेत जनावरांच्या हडांचे गोवंश जनावरांचे असल्याचा आरोप व गोप्रेमींनी केल्याने तालुक्यात एकच खळबळ उडाली आहे नगरपालिकेच्या कचरा डेपोत नेमके चालले तरी काय हा प्रश्न या निमित्ताने उपस्थित झाला आहे सदरचे सविस्तर वृत्त असे की काल रविवार दिनांक तीस जून रोजी दुपारच्या सुमारास कोपरगाव शहरानजीक असलेल्या मनई येथील नगरपालिकेच्या कचरा डेपोत स्लॉटर हाऊसच्या भिंतीच्या आडोशाला मोठ्या प्रमाणात कुजलेल्या अवस्थेत जनावरांच्या हाडांचे सांगडे शिंगे चरबी मांसाचा सा साठा असल्याची माहिती गोरक्ष गोप्रेमी नागरिकांना मिळाली होती त्यानुसार त्यांनी सदर ठिकाणी जाऊन खात्री केली असतात ते अवशेष गोवंश जनावरांच्या असल्याचा त्यांनी दावा करत मोठा संताप व्यक्त केला सदर वार्ता तालुक्यात पसरताच रात्रीच्या सुमारास त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात गोरक्ष गोप्रेमी व हिंदू समाज बांधव मोठ्या संख्येने कचरा डेपो येथे जमा झाले होते यावेळी त्यांनी नगरपालिका प्रशासनाबाबत मोठा संताप व्यक्त करत ठिय्या दिला होता सदरची माहिती मिळताच व सदर, सदर प्रकाराचे गांभीर्य ओळखून शहर पोलीस निरीक्षक प्रदीप देशमुख हे आपल्या फौज पाट्यासह घटनास्थळी हजर होत सदर ठिकाणची पाहणी केली तसेच याबाबत मुख्य अधिकारी सुहास जगताप यांच्याशी चर्चा केली असता रात्री उशिरा पालिकेच्या आरोग्य खात्यातील चव्हाण यांनी घटनास्थळी येत सदर हाडांचे सांगळे अवशेषांची पाहणी केली आहे यावेळी गोरक्षकांनी नगरपालिका कर्मचारी यांना धारेवर धरत जाब विचारला आहे सदर हाडांचे अवशेष सांगण्याची तपासणीसाठी पशुवैद्यकीय अधिकारी डॉक्टर डॉक्टर दहे यांनी घटनास्थळी येऊन पाहणी करत सर्व हाडामासांचे नमुने कशाचे आहे हे तपासणी करण्यासाठी जमा करून नेले आहेत कचरा डेपोत मोठ्या प्रमाणात असलेल्या हाडांचे सांगणे हे कोणत्या जनावरांचे आहे हे तपासणी अंतिम समजणार आहे आणि त्यानंतर संबंधित प्रशासन त्यावर काय कारवाई करते त्याकडे सर्वांचे लक्ष लागून आहे दरम्यान मोठ्या प्रमाणात हे हाडांचे कचरा कचरा डेपोत आले कस काय जर होत असेल तर ही गोष्ट आजपर्यंत लक्षात कशी आली नाही कचरा डेपोत कचरा विलगीकरण योग्य प्रकारे होतो का असे अनेक प्रश्न या निमित्ताने उपस्थित होत असून नगरपालिकेच्या कचरा डेपोत नेमके चालले तरी काय हा प्रश्न या निमित्ताने उपस्थित झाला आहे नाही नाही कोणीच येत नाही आहे ऐकान सर ते इथं जा साधारणतः एक पन्नास साठ सत्तर मुलं गोळा झाले थांबलेले इथून काही कोणी आता हालत नाही आहे माझी एक रिक्वेस्ट होती थोडंसं याला मनावर घ्या ना त्या विषयाला नाही मग येत का नाही कोणी येत का नाही आहे म्हणजे काय काय प्रॉब्लेम काय होतो म्हणजे माझ्या काहीच लक्षात येत नाही का हा प्रॉब्लेम काय होतो का बरं आरने साहेब म्हणताय येतो आहे येतो आहे येतो आहे पण कोणीच येत नाही आहे आणि त्यांना काय वाटतंय का कोणीतरी निघून जायला सकाळी साडेबारा वाजेपासून विषय चालू आहे आ, पी आय साहेब म्हणता आहे का हा नगरपालिकेचा विषय आहे आणि ते नगरपालिकेच्या हद्दीत ते सगळे गोवंश कापलेले आहेत साधारणतः चाळीस पन्नास गोवंश आहेत त्यांचा माल आहे तुम्ही म्हणताय का म्हशीचं आहे तर ते म्हशीचं कसं आहे हे कोणीतरी आपल्याला दाखवायला येईल ना आणि इथं रात्रभर मुलं बसणारे सर ते एक रिक्वेस्ट होती थोडंसं तुम्ही मनावर घेऊन ते काय करायचं बघा ना साहेब साडे बारा वाजेपासून हाच विषय चालू आहे आणि का मग कुणी दखल म्हणजे पोचतो म्हणजे किती वेळ लागेल या विषयाला तुम्हाला मी एक फोटो पाठवतो सर तो चेक करा इथं किती मुलं बसले आपल्या लक्षात येईल आता आरणे साहेबांचा फोन येतोय हां आर्ने साहेब ऐका ना आता पूर्ण अंधार झाला इथं आणि फार जर ते म्हणताय मी येतोय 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 इथं गर्दी वाढली आहे एक विषय दुसरा विषय हां इथं टोटल गोवंश आहेत ते बरोबर तर मग आता यास हां नाही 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 सकाळी कसं पाठवणार त्याच्यानंतर तर कसं सगळा गाय होऊन एक मिनटं इथं बोला इथं बोला एक मिनिट सर सर ऐका ना हॅलो बरंच साबळे संवाद सरून बोलतोय मी तुम्ही उद्या पाठवा परवा पाठवा किंवा चार दिवसांनी पाठवा तोपर्यंत था आम्ही इथं थांबतो आणि आमच्या जीवितात जर काही झालं तर त्याला जबाबदार आरणे साहेब म्हणून आम्ही इथं मीडियावर सांगून देतो आम्ही शंभर लोक आहोत इथं चालेल ना आणि अजून पंधरा वीस मिनटामध्ये ना मी चार पाच मुलं गोळा करतो माझे हो त्याच्या जीवितात जी हानी जी काही हानी होईल किंवा ज्या ज्या रोगाने प्रादुर्भाव होईल आम्हाला त्याच्याबद्दल तुम्ही दक्षता घ्या कारण तुम्ही दुपारचे चार वाजेपासून साडेचार वाजेपासून साडेपाच वाजेपासून आम्हाला सांगताय का दर दहा मिनिटांनी दर दहा मिनिटांनी येतोय येतोय असं आम्हाला ऐकायला मिळतंय ठीक आहे ना सर तुम्ही अकवलेला आहे पण तुमची यंत्रणा काय करते आणि जर यंत्रणा एवढी गाळ असेल तर मग आम्ही काय करू ठीक आहे आम्ही ऐकतोय तुमचं चव्हाण साहेब ऐक येताय वेट करतोय आम्ही दीड तासापासून आम्ही हेच ऐकतोय का चव्हाण साहेब पाच मिनिटांनी येत आहे चव्हाण साहेब आणि जर येणार नसेल तर आमचे मुलं पाठवतो त्यांना घ्यायला पाठवू का हा हा तुम्ही इथं प्रत्यक्षात आल्यानंतर जर तुम्ही या वासाचा किंवा या दुर्गंधीचा जर विचार केला तर शंभर टक्के कुठलाही निरोगी माणूस आजारी पडू शकतो चाळीस पंचे ते पंचेचाळीस मिनटात आणि आमचे जैन साहेब असतील आमचे मा इतर सहकारी असतील तर ते गेल्या सात तासापासून इथं बसून येत त्यांना जर काही झालं तर याला जबाबदार कोण राहणार शासन का प्रशासन का ठीक आहे ठीक आहे ठीक आहे काय हरकत नाही